माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद्भागवत कथासार अभिवाचन करत आहे. दशमस्कंध उत्तरार्ध भाग सत्तेचाळीस रुक्मिणी स्वयंवर. दशमस्कंदातला उत्तरार्ध भाग आपण बघूया. प्रथम श्री वेदव्यासांना नमस्कार करून प्रारंभ करते. नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. अभिवाचनातून आपण सहभाग घेऊन आनंद घेऊया. रुक्मिणी स्वयंवर सुतकथा सांगत आहेत. सुखदेव म्हणाले, परीक्षिता, अनर्थ देशाचा राजा रैवत अनर्थ देशाचा राजा रैवत याची कन्या बलरामाला दिली. ती रेवती ही बलरामाची पत्नी. श्रीकृष्णाने विदर्भ देशाचा राजा भीष्मक याची कन्या रुक्मिणीचे हरण करून तिच्याशी विवाह केला. त्यावेळी जरासंघ, शिशुपाल, शाल्व यांचा त्याने युद्धात पराभव केला. ती गोष्ट मी सांगतो. भीष्मक राजाला रुक्मी, रुक्मरथ, रुक्मबाहू, रुक्केश, रुक्ममाली असे पाच पुत्र होते. रुक्मिणी एक कन्या होती. रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी करावा असा रुक्मीचा बेत होता. पण रुक्मिणीने श्रीकृष्णाचे पराक्रम ऐकले होते, त्यामुळे तिने त्याला मनाने वरले होते. कृष्णाने रुक्मिणीचे सौंदर्य, शील, सद्गुण यांची प्रशंसा अनेकांच्या तोंडून ऐकली होती. त्यामुळे त्यानेही रुक्मिणी हीच गुणांनी आपल्याला अनुरूप पत्नी असे ठरवले. रुक्मिणीचे इतर बंधूही आपल्या बहिणीला कृष्ण हाच योग्य पती असे मानित होते. पण एकटा रुक्मीच सर्वांच्या मनाविरुद्ध शिशुपालाला ती देण्याचा विचार करीत होता. त्याचे बेत ऐकून रुक्मिणी फार उदास झाली. आपल्या विश्वासातल्या एका ब्राह्मणाजवळ तिने आपल्या मनातील व्यथा बोलून दाखवली. काकुळतीला येऊन त्याने ती म्हणाली, विप्रश्रेष्ठ भगवान श्रीकृष्णाला मी मनाने वरिले. माझा भाऊ मात्र माझे न ऐकता त्या दुष्टमती चेदी देशाच्या राजाबरोबर माझा विवाह करून टाकणार. असे काही होण्यापेक्षा जीव द्यावा. कोठे ते वीर शिरोमणी त्रिभुवन सुंदर श्याम मनोहर श्रीकृष्ण, कुठे हा शिशुपाल? पण मी काय करू? मला कोणी सहाय्य करता नाही. कृष्णालाही कोण कळवणार? त्याला कळले तर तो वायुवेगाने येईल, मला या हितशत्रूपासून सोडवेल. दादाने तर मला जवळजवळ बंदिस्तच केले आहे. माझी हाक कृष्णापर्यंत पोहोचवणार तरी कशी? आपण कराल का मला सहाय्य? कराल का एक काम? माझा निरोप सांगाल का त्याला? आपण कुठेही जाऊ शकता, विदर्भापासून द्वारका दूर, पण आपली सगळी व्यवस्था मी करते. गुप्तपणे जाऊन त्या द्वारकाधीशाला माझा संदेश सांगा. माझ्यासाठी कराल का हे काम? त्या ब्राह्मणाने वात्सल्याने ते मान्य केले. रुक्मिणीने एक पत्र त्याच्याजवळ दिले. दक्षतेने विदर्भ देश सोडून तो शीघ्रगतीने दूरचा प्रवास करून द्वारकेला गेला. तेथे द्वारपालाने त्याला श्रीकृष्णाकडे नेले. त्याला पाहताच तो सुवर्ण सिंहासनावर उठला. त्याने त्या थकलेल्या श्रमलेल्या ब्राह्मणाचे स्वागत केले. श्रीकृष्ण ब्राह्मणांचे नेहमी आदराने स्वागत करी.
पूजन करी. त्यांना तो फार मानित असे. श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून श्रमपरिहार केल्यानंतर ब्राह्मणाने कृष्णाला रुक्मिणीचा संदेश सांगितला. तो म्हणाला, भगवन, भीष्मकाची कन्या रुक्मिणीने मला आपल्याकडे पाठविले आहे. असे मी ऐकतो की तो अत्यंत सद्गुणी, अद्वितीय सौंदर्यवती आहे. तिने आपल्याला का पाठवले? द्वारकाधीश, मी तिचा संदेश लेखन आणला. हे पत्र तिने आपल्याला पाठवले. विप्राने आपल्याजवळ लपवून ठेवलेले पत्र काढले, श्रीकृष्णाच्या हाती दिले. श्रीकृष्ण पत्र वाचू लागला. प्रिय करा, आपल्या गुणांचे वर्णन माझ्या कर्णी पडले. तेथून ते हृदयात अवतरले. त्याने माझे जन्मोजन्मीचे पाप नष्ट केले, ताप संताप निवारले. प्राणेश्वरा, तुम्हाला ज्याची ज्यांनी पाहिले असेल त्याचे चारही पुरुषार्थ पूर्ण झाले असतील. अजूनपर्यंत मी त्या सौंदर्याचे वर्णनच ऐकले होते, तरी एवढ्यानेच लज्जा संकोच सोडून माझे चित्त आपणाकडेच धाव घेत आहे. प्रियतमा, मी आपणाला पती म्हणून मनाने वरिले. मी आत्मसमर्पण केले. आपण येथे यावे, माझे पाणीग्रहण करावे. सिंहाचा वाटा कोल्ह्याने पळवावा तसा शिशुपाल मला नेईल ही भीती मला वाटते. मी जन्मजन्मी काही पुण्य केली असेल तर आपण प्रसन्न व्हाल, मला न्याल. नाथ, मी सर्वस्वी तुमचीच आहे. ज्या दिवशी माझा विवाह जबरदस्तीने त्या शिशुपालाशी होणार आहे त्याच्या आधीच दिवशी आधीच्या दिवशी आपण गुप्तपणे या नगरीत यावे. शिशुपाल जरासंघाच्या सैन्याचा निपात करावा. वीरासारखे मला त्यांच्या डोळ्यादेखत पळवून न्यावे. मी अंतपुरात कोंडलेले, आपण कसे काय मला नेणार? त्याला युक्ती आहे. आपल्या कुलाचार असा आहे की लग्नाच्या आधीच्या दिवशी वधूने नगरीच्या बाहेर गिरिजेच्या पूजेसाठी यायचे असते, जायचे असते. त्यावेळी आपण वेळ साधून मला न्यावे. नाथ, आपल्या चरणाची धुली मला प्राप्त होणार नसेल तर मी अन्नत्याग करून प्राण सोडेन. पुन्हा पुन्हा जन्म घेईन, आपली भेट होईल. हे देवा हृदयेश्वरा, हा रुक्मिणीचा अंत पाहू नका. ब्राह्मणाने कृष्णाकडे पाहिले. पत्र वाचून कृष्णाच्या मुद्रेवर कोणते भाव म्हटले? विप्रश्रेष्ठा, कृष्ण म्हणाला, आनंद आहे, आनंद आहे. मी पण हेच इच्छित होतो. माझे मन विदर्भ राजकुमारीकडे गेले आहे. मला रात्री झोप सुद्धा येण्याशी झाली. रुक्मिणी रुक्मिणीचा माझ्याशी विवाह होऊ न देण्याचा संघ बांधला हे माहीत आहे मला. पण लाकडावर लाकूड घासून अरण्य पेटते तसे उन्मत्त क्षत्रिय मी नष्ट करीन व रुक्मिणीला त्यांच्या तावडीतून सोडवीन. आ पाच बाता. पण द्वारकाधीशा, रुक्मिणीचा विवाह परवाच्या दिवशी आहे. मी लगबगीने आलो. विलंब करून चालणार नाही बरं का. लवकर निघाले पाहिजे. ब्राह्मणाने सांगितले. दारुका, लवकर रथ जोड. कृष्णाने सारथ्याला हाक मारून सांगितले. बलरामाच्या प्रासादात जाऊन म्हटले, रा दादा, विदर्भ राज भीष्मकाची कन्या रुक्मिणी हिचा पर परवा विवाह होणार आहे. मी तिचे हरण करून आणणार. माझ्या विरुद्ध शिशुपाल, जरासंघ, रुक्मी सगळे सैन्यासह सज्ज आहेत. रुक्मिणीला त्यांनी कोंडून ठेवले. तिच्या मनातून मजसी विवाह करावासे आहे, मी जातो, आव्हानाला तोंड देतो. बलराम म्हणाला, ठीक आहे, तू पुढे हो, यादव सैन्य तयारीत ठेवून मी मागोमाग येतो. दारुकाने रथाला चार शुभ्र तुरंग तुरंग जोडले. प्रथम विप्रदूताला रथात चढवून मग कृष्ण आत चढला. एका रात्रीत अत्यंत द्रुतगतीने त्यांचा रथ विदर्भ देशात पोहोचला. भीष्मकाने विवाहाची मोठी तयारी केली. नगरापर्यंत एक पोहोचला. सगळीकडे लोकात उत्साहाची भावना दिसत होती. धर्मकृत्ये चालले होते. नगर शृंगारले होते. धामधूम चालली होती. रुक्मीच्या शब्दाप्रमाणे सर्व चालले होते. नगराच्या आतबाहेर सर्वत्र जरासंघ, दंतवक्र, विदुरथ, पौंड्रक राजाचे सैन्य तळ ठोकून गेले. कृष्ण आला तर त्याला गाठून मारायचा असा त्यांचा निर्धार होता. बलरामाने सैन्य घेऊन द्वारकेहून विदर्भ देशाकडे प्रयाण केले होते. रुक्मिणीने ब्राह्मणाबरोबर संदेश पाठवला. त्याचे काय झाले याचा काहीच अंदाज तिला नव्हता. आपल्या संदेशाप्रमाणे प्राणेश्वर श्यामसुंदर येईल का? अजून ब्राह्मणे परत आला नाही. देवी, त्यांच्याशिवाय कोणीही माझ्या शरीराला स्पर्श करू नये. माझे रक्षण तूच करणारी अजून का आले नाहीत? मी त्यांना योग्य नाही का वाटले? शंकर, विधाता हेही मला अनुकूल नाहीत काय? गिरिजा देवी, मी तुझ्या पूजनाला येईन तेव्हा माझे प्राणप्रिय मला भेटवशील का? रुक्मिणीने अशा विचारांच्या संभ्रमात रडत रडत डोळे मिटून घेतले. तेवढ्यात तिचा डावा हात, डावा डोळा, डावी मांडी स्मरण होऊ लागली. शुभशकुन झाला. तिने डोळे उघडले तो ब्राह्मणात आला. त्यांच्या प्रफुल्लित मुद्रेवरून तिने ओळखले की कार्यसिद्धी जवळ आली आहे. श्रीकृष्ण आले आहेत. राजकुमारी, चिंता करू नको, तुला नेण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली. ब्राह्मणाने खालच्या आवाजात तिला हळूच सांगितले. रुक्मिणीने अत्यानंदाने आदराने त्याला प्राणिपात केला. कृष्ण बलरामही रुक्मिणीचा विवाह सोहळा पाहायला आले आहेत असे वृत्त भीष्मकाला कळले. आता त्यांना अशा त्यांना रीतीचे निमंत्रण दिले नाही तर काय शोभा राहिली. भीष्मकाने नगराबाहेर येऊन त्यांना मानाचे निमंत्रण केले. विदर्भ देशातील लोकांनी आपापसात चर्चा करण्यास सुरुवात केली. ही सुंदर राजकन्या खरे तर या कृष्णासाठीच योग्य होती नाही का? एक म्हणाला, त्यांचे पराक्रम, सौंदर्य त्रिभुवनात श्रेष्ठ. रुक्मिणी त्यालाच साजेशी. या शिशुपालाचा रुक्मिणीवर एवढा प्रभाव होता काय? काय होत जाणे? हो ना, तो जरासंघ येथे ऐटीने मिरवतोय, पण या कृष्णाने त्याला अठरा वेळा पराभूत करून सोडून दिले होते. आता काय होईल हो? कृष्णाच्या बरोबर यादव सैन्यही भरपूर आहे. युद्धाचाच प्रसंग असावा अशी सिद्धता दिसते. पण ती पहा, उत्कृष्ट वस्त्रभूषणे लेवून रक्षक दाशी यांच्यासह त्रिभुवन सुंदरी भीष्मकीच देवीच्या पूजनासाठी निघाली.
सर्व मंडळी पुढे चालली. रुक्मिणी रथात किती सुंदर दिसते. मागून कितीतरी विप्र स्त्रियाही येत आहेत. मृदुंग तुताऱ्या वाजत आहे. देवीच्या पूजनासाठी साहित्य कितीतरी आहे अशी संभाषणे चालली होती. रुक्मिणी देवीच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराशी आली. आत शिरण्यापूर्वी घुटमळून तिने सर्वत्र पाहिले. हत्ती, घोडे, रथ, पायदळ दोन्ही बाजूने उभे असलेले स्त्री पुरुष ओझरत्या दृष्टीने तिने पाहिले. डाव्या बाजूला काही अंतरावर भगवान श्रीकृष्ण बलराम यदू सैन्यासह आले. चार शुभ्र अश्वांचा मोठा रथ, वर सारथी कृष्ण शेजारीच लक्षात येणार नाही अशा बेताने ब्राह्मणदूत उभा होता. हं एक समाधानाचा निश्वास टाकून चटकन रुक्मिणी गिरिजेच्या मंदिराच्या पायऱ्या चढली. सखींसह आत गेली. मागोमाग देवीला अर्पण करावयाची भरलेली टपके घेऊन दाशी गेल्या. दक्षतेने रक्षण उभे होते. देवीची यथासांग पूजा करून रुक्मिणी हळुवार पावले टाकीत सखीचा हाताती धरून मंदिराच्या बाहेर आली. सर्वत्र लज्जायुक्त कटाक्ष टाकीत ती आपल्या स्वतःच्या रथाकडे चालली. तिच्या सौंदर्याकडे पाहता पाहता कितीतरी राजांचे मने मोहित झाले. त्यांची दृष्टी तिच्यावर खिळली. छुम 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 नृपुरींचा ध्वनी परत ऐकू येत होता. रुक्मिणीच्या वदनावर देवीने जणू तेजाचा वरदहस्त फिरविला होता. लोकांचे भान हरपले होते. ती हळूहळू रथाजवळ गेली. तेवढ्यात विजेच्या वेगाने कृष्णाचा रथ तेथे सर्व रथांच्या मधून घुसत आला. डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच रुक्मिणी स्वतःच्या रथावर चढण्याऐवजी चटकन वळून कृष्णाच्या रथावर चढले. तिला हाताने वर घेऊन त्याने झरकन रथ वळवला. तो सर्वांच्या देखत वायुगतीच्या वेगाने तेथून निघाला. मागोमाग बलरामाचा रथ निघाला. शस्त्रे सावरायला, सज्ज करायला, पाठलाग करायला सैन्याला फार वेळ नव्हता. पण तितक्या वेळात अनेक महान योद्ध्यांनी स्वतःचा त्रिवार धिक्कार केला. ते कृष्णाचा पाठलाग करू लागले. तेव्हा तितक्याच वेगाने कृष्ण बलरामाने रथ वळवून धनुष्यांचे टणत्कार केले. सपासप तीक्ष्ण बाणांचा मारा सुरू केला. सैन्याला सैन्य भिडले. घटका दोन घटकात यदुसेनेने जरासंधाच्या सैन्याचा नाश केला. रुक्मिणीला कृष्णाने पळवलेले पाहून तिकडे शिशुपालावर निराशेचा मोठा आघात झाला. जरासंघाने त्याला गाठले, म्हटले, अरे असा काय हाय खातो? बऱ्याच याने धीर कसला तर तो वीर कसला? माझी कित्येक अक्षौहिणी सेना यादवांनी सतरा वेळा नष्ट केली, मला सोडून दिले. मी निराश झालो असतो तर इथे पुन्हा आलो तरी असतो का? उठ, पराभव झाला तो सहन केला पाहिजे. शिशुपालाने शेवटी आपल्या नगरीत परत जाणे शहाणपणाचे ठरवले. रुक्मिणीला सोडून सारे राजे निघून गेले. रुक्मिणी त्वेषाने भरून जाऊन एकट्याने एक अक्षौहिणी सैन्य घेऊन कृष्णाला पाठलाग केला.
रुक्मिणीला सोडून आणले नाही तर कुंडनपूर राजधानीत प्रवेश करणार नाही अशी प्रतिज्ञा करूनच तो निघाला. पण कृष्णाशी त्याच्या सैन्याशी मार्गात जेव्हा युद्ध जुंपले तेव्हा रुक्मीचा पराभव झाला. त्याचा रथ मोडला, अश्व मेला, सारथी मेला, त्याचे धनुष्य तुटले, तो निशस्त्र झाला. कृष्णाने त्याला पकडले, त्याला मारण्यासाठी खडंग उपसले. नका हो मारू, नका हो मारू, तो माझा भाऊ आहे. किती दुष्ट झाला तरी मोठा भाऊ आहे. मी आपल्या पाया पडते. ज्या आनंदाने मी या रथात पाऊल टाकले त्या आनंदाला माझ्या भावाच्या निशस्त्र भावाच्या वधाचा कलंक लावू नका. रुक्मिणीने कृष्णाचा खडंगधारी हात धरून रडत रडत विनवणी केली. कृष्णाला दया आली, पण रुक्मिणीला त्याने मुंडन करून विरूप केले, रथाला बांधून ठेवले. बलरामाने सैन्याचा निपात केला. कृष्णाजवळ आला. पाहता तो रुक्मी अर्धमेला, लज्जेने अधोवदन झालेला, त्याला बांधलेला, त्याला बलरामाने सोडवले. वीरपुरुषाला क्रूप केले म्हणजे त्याचा वध केल्यासारखे. रुक्मी अपमानाने मेल्याहून मेल्यासारखा. तेव्हा आता त्याला सोडून देऊया. रुक्मिणी, त्याबद्दल तू वाईट वाटून घेऊ नको. बलरामाने तिची समजूत काढली. रुक्मिणी अपमानामुळे, प्रतिज्ञा विफल झाल्यामुळे कुंडिनपुरात पाय टाकला नाही. भोजकट नावाचे नवीन नगर त्याने बसवले, तेथे तो राहिला. कृष्ण, रुक्मिणी, बलराम, यादव सैन्य सर्वजण द्वारकेत आले. पुढे सुमुहूर्तावर द्वारकेत श्रीकृष्णाने रुक्मिणीचे पाणी ग्रहण केले. द्वारकेत त्या समयी पराक्रमाला विजयश्री भेटले होते. विष्णूला भेटली, लक्ष्मी भेटली होती. वीरश्रेष्ठ मित्र राजांची द्वारकेत मोठ्या सन्मानाने आतिथ्य होत होते. कुरु, सृंजय, कैकय, विदर्भ, यदु, कुंती कितीतरी वंशाचे राजे कृष्णाच्या रुक्मिणीच्या विवाहाला उपस्थित होते. परीक्षिता, अशा रीतीने कृष्णाने रुक्मिणीशी विवाह केला. आता पुढे सत्यभामा आदी स्त्रियांशी त्याचे जे विवाह झाले त्याचे वृत्तांत ऐक. शुकदेव म्हणाले. सुत ही कथा नैमिषारण्यात ऋषींना सांगत होते. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण श्रीकृष्णाचे इतर विवाह बघूया. हरये नमः, हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावये सुधीः. देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.